बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वातंत्र्य सैनिक तथा आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या आज दीडशेव्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. जनजाती गौरव दिनाच्या या औचित्यानं संपूर्ण देश मातृभूमीच्या गौरवाच्या रक्षणाप्रती अमूल्य योगदान देणाऱ्या बिरसा मुंडा यांचं श्रद्धापूर्वक स्मरण करत असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या सामाजिक प्रसारमाध्यमावरील संदेशात म्हटलंय. दरम्यान भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूर जिल्ह्यातल्या मानकापूर इथं जनजातीय गौरव वर्ष राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न होत असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची देखील उपस्थिती आहे. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर नजीक नौगाम पोलीस ठाण्यात ठेवलेल्या स्फोटकांच्या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू झाला असून सुमारे बत्तीस जण जखमी झाले आहे. जम्मू आणि काश्मीरचे पोलीस महासंचालक नलिन प्रभात यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. हरियाणाच्या फरीदाबाद इथून जप्त केलेल्या स्फोटकांचा नमुना घेताना काल रात्री उशिरा हा स्फोट झाला. या दुर्घटनेतील जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत इयत्ता दहावीच्या फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या परीक्षेचे विलंब शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरायच्या तारखांना मुदतवाढ देण्यात आली आहे. विलंब शुल्कासह अर्ज भरायची मुदत परवा सतरा नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. तर विलंब शुल्कानं अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यांचं परीक्षा परीक्षा शुल्क आरटीजीएस किंवा एनईएफटीद्वारे भरणा करण्यासाठीची मुदत अठरा नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. W W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं आवेदनपत्र भरता येणार आहे. विलंब शुल्कानं आवेदनपत्र सादर करण्याच्या तारखांना पुन्हा मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी, असं राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सचिवांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांची नवी दिल्ली इथं भेट घेत पायाभूत सुविधांच्या संशोधित वीज वितरण क्षेत्र योजनेसाठी महाराष्ट्राला दोन हजार सहाशे पंचावन्न कोटी रुपये देण्याची मागणी केली आहे. हा निधी लवकरच दिला जाईल, असं आश्वासन खट्टर यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलं. भारताच्या लक्ष्य सेन यानं जपानच्या कुमामोटो मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. लक्ष्यनं काल गेल्या वेळच्या विश्वविजेत्या सिंगापूरच्या लो किन यू याला एकवीस तेरा, एकवीस सतरा असं पराभूत केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.